नव्वद हजारात तुम्हाला सी एन जीवाली वॅगनर, पंच्याऐंशी हजारात मित्रांनो.
येस, दोन लाख वीस हजार. दीडशेपेक्षा जास्त सीएनजी गाड्यांचा स्टॉक आहे. एक वर्ष जुनी गाडी, दोन हजार चोवीसचं मॉडेल, प्रोफेशनल माणसाची गाडी आपल्याकडे, डॉक्टर आहेत ते.
माझं बजेट दोन अडीच लाखापर्यंत आहे.
एस यू व्ही सेगमेंटमध्ये फुल्ली मॉडिफाय केलेली गाडी आहे म्हणजे.
सर, डिझेल गाडीची पण बरीच डिमांड आहे. बरेच मेसेज येतात Wakad, हिंजवडी आणि पिंपरी भागातून लोकांचे की सर आम्हाला नॉन ॲक्सिडेंटल गाडी घ्यायचे, सर्टिफाईड गाडी घ्यायचे, नॉन मीटर टेम्पर्डवाली गाडी पाहिजे आणि ट्रस्ट पण असलं पाहिजे. मित्रांनो, तुमच्या डिमांड खातीर मी शोधून काढलेली आहे एक नवीन कार डीलरशिप, जिथे तुम्हाला तीनशे प्लस गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक पाहायला मिळणार आहे. मारुती सुझुकी, त्याचबरोबर नॉन मारुतीच्या सर्व गाड्या मित्रांनो इथे आहेत. सर्व काही फॅसिलिटीज तुम्हाला अंडर वन रूफ मिळणार आहेत. मी आज आलेलो आहे कुठे? My car true value Wakad येथे आणि इथेच मित्रांनो तुमच्या स्वप्नातली गाडी तुम्हाला मिळणार आहे. बराच मोठा स्टॉक आहे, स्टॉक बघायचा आहे, चला दाखवतो. त्या स्टॉकमध्ये ना तुम्हाला एक लाखापासून ते पंधरा लाखापर्यंत मी आज गाड्या दाखवणार आहेत आणि सर्व काही सर्टिफाईड गाड्या असणार आहेत. सेलेरिओ आहेत, न्यू शेपवाली आहे, ओल्ड शेपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्लस वॅगनारचा पण बराच मोठा स्टॉक आहे, साधारण दीडशे ते दोनशे प्लस वॅगनार मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. त्याचबरोबर डिझायर गाडीचे शोधत असाल तर न्यू शेपवाली आहे, त्याचबरोबर ओल्ड शेपवाली पण मित्रांनो तुम्हाला डिझायर पाहायला मिळणार आहे. नॉन मारुती कार्स पण मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत आणि या पण गाड्या मित्रांनो इन्स्पेक्टेड असणार आहेत. तर असा मित्रांनो भला मोठा स्टॉक आलेला आहे, एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
म्हणजे तुम्ही यांचं जर शोरूम पाहिलं तर प्रशस्त असं शोरूम आहे. ॲक्सेसरीजचं पण असं वेगळं सेक्शन इथे केलेलं आहे. त्याचबरोबर बसायला पण खूप मोठी जागा आहे. तुम्हाला जी गाडी आवडते त्याबद्दलचं फर्दर डिस्कशन तुम्ही इथे बसून करू शकता आणि इथला स्टाफ पण खूप हेल्पफुल आहे.
आता माझ्यासोबत आहेत प्रवीण सर, जे की इथले आर एम आहेत. सर, कसे आहात?
येस, एकदम बढिया आहे सर.
कसं आहे, आता पहिलाच व्हिडिओ आपण हा या ब्रांचचा बनवत आहे, तर एकदा इथला ॲड्रेस आणि जर कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा आपल्या व्ह्युअर्सला.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, आपलं जे Maruti Suzuki true value my car हे जे शोरूम आहे भूमकर चौक Wakad या ठिकाणी आहे.
मंडळी, तुम्ही Wakad ब्रिजकडून जेव्हा भूमकर चौकाकडे येता हायवेनी, तुम्हाला डाव्या हाताला एक सर्व्हिस रोड लागेल. मारुती सुझुकी अरेनाचं शोरूम आहे आणि त्याच रोडनी तुम्हाला जस्ट पुढे यायचं आहे. अगदी दहा ते पंधरा पावलावरती तुम्हाला डाव्या हातालाच true value my car Wakad हे शोरूम पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर, किती मोठा स्टॉक पाहायला मिळेल इथे आल्यावरती?
सर, जवळपास आपल्याकडे मारुती, नॉन मारुती असा अगदी एक लाखापासून आपल्या गाड्या चालू आहेत. ऑलमोस्ट तीनशे प्लस गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे इथं फिजिकल स्टॉक अवेलेबल आहे.
ट्रू व्हॅल्यूमधून गाडी का घेतली पाहिजे जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
सर, सगळ्यात महत्त्वाचं काय, या जे ट्रू व्हॅल्यूमध्ये गाड्या आलेल्या आहेत या सगळ्या न्यू कारच्या एक्सचेंजमध्ये आलेल्या असतात.
ओके.
त्यामुळं आपण गाडी घेताना गाडीचे तीनशे शहात्तर चेक पॉईंट्स असतात. त्याच्यामध्ये गाडीचं कुठलं मेजर ॲक्सिडेंट झालेला आहे का, किलोमीटर रिव्हर्स मारलेला आहे का गाडीचं, या सगळ्या गोष्टीचं चेक करून गाड्या घेतलेल्या असतात. त्यामुळे एकदम विश्वासार्ह गाडी तुम्हाला ट्रू व्हॅल्यूमध्ये भेटते.
आणि सर, लोन फॅसिलिटी वगैरे मिळून जाईल का तुमच्याकडे?
येस, अगदीच बरोबर. बजेट कन्सर्न काही कस्टमरचं असतं, त्याच्यामध्ये आपल्याकडे अ, सगळ्या लिडिंग बँका आपल्यासोबत कनेक्टेड आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी लोनची पण पूर्ण फॅसिलिटी आहे.
येस. कसं आहे, बरेचसे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी गाड्या आहेत, त्यांना जर ती जुनी गाडी देऊन इथून दुसरी काही घ्यायची असेल तर तशी काही फॅसिलिटी मिळून जाईल?
हां हां येस सर, तशी फॅसिलिटी पण आपल्याकडे आहे.
नक्कीच.
येस,
तर एक्सचेंज फॅसिलिटी पण मित्रांनो तुम्हाला मिळते.
इथे अश्युअर्ड बायबॅक ऑप्शन अवेलेबल आहे.
तर आता क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि कुठल्या कुठल्या गाड्या आहेत, काय काय प्राइसिंग आहे, सर्व काही डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे देतो. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर आपले बरेचसे व्ह्युअर्स आहेत ना सी एन जी गाडीच्या शोधात आहेत, company fitted C N G गाडी पाहिजे आहे का तुमच्याकडे?
हां, yes येस सर, आपल्याकडे अगदी न्यू लुकपासून जे सेलेरिओ आहेत, वॅगनार आहेत, अगदी आपल्याकडे जवळपास दीडशेपेक्षा जास्त सी एन जी गाड्यांचा स्टॉक आहे. बजेट कस्टमरचं असतं की आम्हाला as good as new car पाहिजे, जास्त जुनी पण नको आहे, तर त्यांच्यासाठी हे अगदी दोन हजार एकवीस बावीस अशा मॉडेल आपल्याकडे स्टार्टिंग आहेत आज सध्याला. अगदी चोवीसपर्यंतच्या गाड्या पण आपल्याकडे आहेत. सर, ही जी गाडी आहे दोन हजार बावीसची company fitted C N G, हां, किलोमीटर फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
हम्म, हम्म. ओके,
सर, ही दोन हजार बावीसची जी सेलेरिओ आहे कंपनी सी एन जी तुम्हाला साधारण सहा लाख दहा हजारपर्यंत बसते.
तर सहा लाख दहा हजारामध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. चेक करा.
ही जी गाडी आहे दोन हजार एकवीसची company fitted C N G, अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे.
हम्म, हम्म.
ही गाडी तुम्हाला बसेल पाच लाख चाळीस हजार रुपयामध्ये.
पाच लाख चाळीस हजार तुम्हाला ओल्ड शेपमध्ये मित्र सेलेरिओ अवेलेबल आहे.
येस, ओल्ड शेपमध्ये सेलेरिओ.
आणि सेलेरिओ मित्रांनो बऱ्याच स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत. न्यू शेपवाली पाहिजे, ओल्ड शेपवाली पाहिजे, डेफिनेटली बऱ्याच गाड्या तुम्हाला मिळून जातील. फॅमिली कार वॅगनार आलेली आहे, पाहू शकता न्यू शेपवाली वॅगनार तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काय डील असणार सर हिची?
सर, ही दोन हजार वीसची फर्स्ट ओनर आहे, फक्त बत्तीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, पाच लाख पस्तीस हजार पर्यंत बसेल ही गाडी.
पाच लाख पस्तीस हजार मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे. Company fitted C N G, company fitted C N सोबत तुम्हाला मिळते.
Company fitted C N G. Yes
आणि सर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान होईल ना गाड्यांमध्ये?
yes yes सर, नक्कीच मान सन्मान होईल.
पुढे एक अजून एक व्हाईट कलरमध्ये न्यू शेपवाली आहे, ही जी काय डील आहे सर?
सर, ही ज्यांना as good as new car पाहिजे त्यांच्यासाठी ही एक वर्ष जुनी गाडी दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे, first owner company fitted C N जीमध्ये, अठरा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, सहा लाख पंचवीस हजारमध्ये आपण ही गाडी देणार आहे, फक्त एक वर्ष जुनी गाडी.
हम्म, हम्म. जसं एक वर्ष जुनी गाडी आहे. नवीन गाडी घेण्याचे विचार असाल मित्रांनो तर नक्की एकदा इथे व्हिजिट करा. डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
ॲटोमॅटिक गाडीची रिक्वायरमेंट आता फार वाढलेली आहे.
हम्म, हम्म.
त्यातल्या त्यात लोक विचारतात की एखाद्या प्रोफेशनल माणसाची गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे का, तर आपल्याकडे अगदी नव्यासारखीच गाडी म्हणजे दोन हजार बावीसची सर्जन व्यक्तीची गाडी आहे, डॉक्टर आहेत ते, हां, दोन हजार आणि टॉप मॉडेल आहे डिझायरमध्ये झेड एक्स आय प्लस, फक्त तेरा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. हां, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे.
एकच नंबर.
ही जवळपास आपल्याला सात लाख नव्वद हजारपर्यंत ही गाडी बसेल आपल्याला गाडी.
नक्कीच. तर चेक करा, डॉक्टर यूज गाडी असणार आहे आणि तसे डॉक्टर यूज गाड्या वेल मेंटेन असतात मित्रांनो, त्यापैकीच एक गाडी आहे. न्यू शेपमध्ये तुम्हाला ही डिझायर मिळणार आहे.
बरोबर. जवळपास ॲटोमॅटिकमध्ये आपल्याकडे अठरा ते वीस गाड्यांचा स्टॉक सध्याला अवेलेबल आहे. सेडानमध्ये लो बजेटमध्ये आपल्याकडे आणखीन एक डिझायर आहे, दोन हजार अठराचं मॉडेल, गाडीचं रनिंग झालेलं आहे तीस हजार किलोमीटर. ही गाडी आपल्याला पाच लाख नव्वद हजारपर्यंत बसेल सर.
नक्कीच. तर पाच लाख नऊ हजार तुम्हाला ही मित्रांनो मिळणार आहे.
हां,
दोन हजार अठराची गाडी आहे.
अठराचं मॉडेल. येस येस, अगदी नक्कीच आपण मानसन्मान करू.
आल्यानंतर मान सन्मान थोडंफार. सर डिझेल गाडीची पण बरीच डिमांड आहे, डिझेलमध्ये आहे का डिझेल तुमच्याकडे?
येस येस येस, अगदी मारुतीने दोन हजार अठरा एकोणीसमध्ये डिझेल बंद केल्यानंतर जवळपास मार्केटमध्ये डिझेल गाड्यांची तुटवडा फार झालेला आहे आणि त्यातल्या त्यात डिझेलमध्ये ॲटोमॅटिक गाडी भेटणं देखील मुश्किल झालेलं आहे.
येस.
पण आपल्याकडे आता एक स्विफ्ट डिझायर अवेलेबल आहे, डिझेलमध्ये व्ही डी I model आहे, दोन हजार अठराची फर्स्ट ओनर आहे, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे.
हम्म, हम्म.
जवळपास सहा लाख पंचवीस हजारपर्यंत ही गाडी बसेल आपल्याला.
तर सहा लाख पंचवीस हजार तुम्हाला मित्रांनो डिझेलमध्ये डिझायर सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
येस
व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा, मायलेज वगैरे पण भन्नाट असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे.
येस
ओल्ड शेपमध्ये जर तुम्ही वॅगनर शोधत असाल ना, त्या पण स्टॉकमध्ये बऱ्याच अवेलेबल आहेत. ही पाहूया, ही जी गाडी आहे
सर, ही दोन हजार सोळाची hatchback automatic V X I automatic गाडी आहे. जवळपास गाडीचं शहात्तर हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. तीन लाख पन्नास हजारपर्यंत बसेल. फर्स्ट ओनर गाडी आहे,
तर साडेतीन लाखात मित्रांनो तुम्हाला ही ऑटोमॅटिकमध्ये सरांनी ही वॅगनर अवेलेबल करून दिलेली आहे.
ॲटोमॅटिक.
आल्यानंतर मान सन्मान डेफिनेट मित्रांनो किमतीमध्ये केला जाणार आहे.
नक्कीच होईल. येस
माझं बजेट दोन अडीच लाखापर्यंत आहे आणि वॅगनरच घ्यायची असेल तर आहे का वॅगनर तुमच्याकडे?
येस सर, नक्कीच आपल्याकडे अवेलेबल आहे गाडी. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. जवळपास दोन लाख तीस हजारमध्ये ही गाडी आपण देणार आहे या ठिकाणी.
ओके, सो दोन लाख तीस हजार मित्रांनो तुम्हाला ही WagonR Company fitted C सोबत मिळणार.
Yes, company fitted C N G.
साधारण प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट असते, गावाकडनं लोक कमेंट करत असतात इको पाहिजे, इको पाहिजे. स्टॉकमध्ये इको आलेली आहे, फाय सीटर ए सी गाडी असणार आहे.
Yes सर, ही दोन हजार अठराची फर्स्ट ओनर आहे.
काय दिलं सर?
बहात्तर हजार किलोमीटर गाडीचं रनिंग आहे. फुल्ली मॉडिफाय केलेली गाडी आहे, म्हणजे अलॉय व्हील, कुशन्स वगैरे सगळे एकदम प्रॉपर मॉडिफाय केलेली गाडी आहे.
क्या बात आहे, जबरदस्त.
ही साधारण तुम्हाला चार लाख ऐंशी हजारापर्यंत आपल्याला करायची गाडी.
नक्कीच, तर चार लाख ऐंशी हजार तुम्हाला मित्रांनो ही इको गाडी मिळणार आहे. आणि ऑल व्हील्स लावले तर मित्रांनो एकदम जबरदस्त गाडी दिसते.
येस
आतून पण एकदा गाडी तुम्ही चेक करू शकता. दोन दोन ऑल्टो एट हंड्रेड स्टॉकमध्ये आलेले आहेत. तर सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया. काय दिलं सर?
सर, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, बासष्ट हजार किलोमीटर रनिंग आहे गाडीचं. ही गाडी आपल्याला दोन लाख वीस हजारपर्यंत.
पुढे स्काय ब्लू कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. हिची काय दिलं सर?
ही मार्च दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर गाडी आहे. जवळपास ब्याऐंशी हजार किलोमीटर रनिंग आहे गाडीचं. ही गाडी तुम्हाला बसेल साधारण दोन लाख दहा हजारपर्यंत.
तर दोन लाख दहा हजारात.
सी एन जी पण फिटमेंट केलेलं आहे याच्यामध्ये.
येस, बरेच जण एस क्रॉस गाडीच्या एस यू गाडीच्या शोधात असं मित्रांनो डिझेलमध्ये खास सरांनी शोधून एक गाडी स्टॉकमध्ये इन केलेली आहे ब्ल्यू कलरमध्ये.
शेवटची गाडी आता डिझेल आपल्याकडे राहिलेली आहे. ही एसक्रॉस दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, ऐंशी हजार किलोमीटर रनिंग आहे गाडीचं. ही गाडी पाच लाख पस्तीस हजारपर्यंत द्यायची आपल्याला.
तर पाच लाख पस्तीस हजार तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो गाडी मिळणार आहे.
येस, टॉप मॉडेल आहे.
टॉप मॉडेल आहे, सर्व काही फीचर्स मिळत आहेत.
येस
मारुती सुझुकीची ब्रेझा, बरीच डिमांड आहे मित्रांनो या गाडीची.
सर, ही दोन हजार वीसची पेट्रोल गाडी आहे, V X I model, first owner आहे, बहात्तर हजार किलोमीटर रनिंग आहे गाडीचं. ही गाडी आपल्याकडे सात लाख साठ हजारापर्यंत बसेल.
तर सात लाख साठ हजार तुम्हाला पेट्रोलमध्ये मित्रांनो ब्रेझा गाडी मिळणार आहे.
प्युअर पेट्रोल.
व्हाईट कलरमध्ये ऑल व्हील्स वगैरे गाडीत लावलेले आहेत. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. अजून एक बजेट गाडी आलेली आहे मित्रांनो, बाईकच्या रेटमध्येच तुम्हाला मिळणार आहे. ओल्ड शेपमध्ये वॅगनार आहे. काय दिलं सर?
सर, ही वॅगनार दोन हजार नऊचं मॉडेल आहे, सेकंड ओनर. ही गाडीमध्ये सी एन जी पण फिटमेंट केलेला आहे. आजची डील आहे नव्वद हजार रुपये.
फक्त आणि फक्त नव्वद हजारात तुम्हाला सी एन जी वाली वॅगनार मित्रांनो मिळणार आहे.
येस,
व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी म्हटलेलं आहे की ते नॉन मारुती गाड्या पण तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यापैकीच एक गाडी मित्रांनो आलेली आहे कायगर.
एस यू व्ही सेगमेंटमध्ये बऱ्याचदा रिक्वायरमेंट भरपूर येते, कारण ग्राउंड क्लिअरन्सचा वगैरे या ठिकाणी भरपूर फायदा होतो.
हम्म करेक्ट.
नॉन मारुतीमध्ये आपल्याकडे रेनॉल्टची कायगर अवेलेबल आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, चार लाख सत्तर हजार रुपये ही गाडी बसेल तुम्हाला फक्त.
हम्म तर चार लाख सत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
येस
चेक करा व्हिडिओच्या मार्फत.
जबरदस्त अशी गाडी आहे, ग्राउंड क्लिअरन्स जबरदस्त असं तुम्हाला मिळणार आहे आणि बेस्ट डीलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. सर, आणि मला विचारायचं होतं, ज्या नॉन मारुती गाड्या आहेत त्या आपण इन्स्पेक्ट केलेल्या असतात का कसं असतात?
हां, येस सर, अगदी जसं मी तुम्हाला सांगितलं की जी गाडी आपल्याकडे येते त्या ठिकाणी आपण तीनशे शहात्तर चेक पॉईंट चेक केल्यानंतरच गाडी या ठिकाणी अवेलेबल करून दिलं जाते.
हम्म, हम्म. म्हणजे नॉन मारुती गाडीला मग तुम्ही त्या इन्स्पेक्शनच्या ह्याच्यातनं पार करता, त्यानंतरच ती इथे सेलसाठी अवेलेबल होऊन जाते.
येस येस अगदी अगदी अमेज.
होंडाची अमेज फेसलिफ्ट वेरियंट तुम्हाला मिळणार आहे.
Yes yes sir.
काय डील आहे सर हिची?
सर ही होंडा अमेज दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, अडतीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, पाच लाख पन्नास हजारपर्यंत देऊ ही गाडी आपण.
पाच लाख पन्नास हजार तुम्हाला मिळणार, प्युअर पेट्रो पेट्रोलमध्ये गाडी आहे.
Yes, pure petrol. Yes
नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो, टाटाची टियागो आलेली आहे.
सर, बऱ्याचदा कस्टमरचं कन्सर्न असतो सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू, आम्हाला टाटाच्या गाड्यांची जास्त रिक्वायरमेंट असते, तर त्याच्यामध्ये लो बजेटमध्ये टाटा टियागो आपल्याकडे आहे.
हम्म, हम्म.
दोन हजार सोळाचं मॉडेल, फर्स्ट ओनर, बहात्तर हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, दोन लाख सत्तर हजारमध्ये ही गाडी द्यायची आपण.
तर दोन लाख सत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे, pure पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे टाटाची Tiago.
Best pure petrol. Yes
Grand I ten maroon red कलरमध्ये आहे आणि ही पण सी एन जीमध्ये असणार.
yes sir, याच्यामध्ये एक्सटर्नल सीएनजी फिटमेंट केलेला आहे.
हम्म, हम्म.
दोन हजार एकोणीसचं मॉडेल, अडतीस हजार किलोमीटर चाललेली, पाच लाख दहा हजार रुपये.
तर पाच लाख दहा हजार तुम्हाला ही सी एन जी वाली ग्रँड I ten मिळणार. पुढे I twenty white कलरमध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे सर ही?
सर ही दोन हजार तेराची फर्स्ट ओनर आहे, बेचाळीस हजार किलोमीटर रनिंग आहे गाडीचं, टॉप मॉडेल आहे ॲस्ट्रा.
हम्म, हम्म.
ही गाडी तुम्हाला तीन लाख दहा हजार रुपये मध्ये बसेल.
तर तीन लाख दहा हजार मित्रांनो तुम्हाला ही प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे.
येस
मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली एकदम बजेट गाडी आलेली आहे. बाईक घेण्याच्या विचारात असाल तर जरा थांबा, तुमच्यासाठी बाईकच्या रेटमध्ये कार सरांनी उपलब्ध केली, ती पण सी एन जीमध्ये गाडी असणार आहे.
येस सर, ही दोन हजार दहाची फोर्ड आहे, त्यामध्ये त्यांनी बाहेरून एक्सटर्नल सीएनजी फिटमेंट केलेला आहे.
काय डील आहे सर?
ही गाडी आपल्याला आजची डील आहे पंच्याऐंशी हजार रुपये फक्त,
फक्त आणि फक्त पंच्याऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ही सी एन जी वाली ब्लॅक ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे फोर्डची फिगो.
सीएनजी गाडी.
तर मित्रांनो तुम्ही माय कार TRUE VALUE Wakadचा स्टॉक पाहिला. आपण सर्वच काही गाड्या कव्हर केलेल्या नाहीत, लिमिटेड गाड्या कव्हर केल्या आहेत आणि स्टॉकमध्ये मित्रांनो साडेतीनशे प्लस गाड्या असणार आहेत. तर तुम्ही रावेत, वाकड, हिंजवडी किंवा पिंपरी या भागात राहत असाल मित्रांनो, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत. सर, जाता आता दोन शब्द.
येस, नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जे आपल्या या ठिकाणी गाड्या दाखवलेल्या आहेत नक्कीच तुमचं डिसअपॉइंटमेंट होणार नाही, नक्कीच तुमचा मान सन्मान ठेवला जाईल आणि तुमचे स्वप्नातली कार नक्कीच तुम्ही ट्रू व्हॅल्यू Wakadच्या माध्यमातून तुमचं पूर्ण करू शकता स्वप्न.
नक्कीच. तर मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.